देतो मी.
दत्त्याने इतकी ओळख जी केल्या ना, म्हणजे जेवणा दिला हातात खता ना. दत्त्या मानले तुका
दाल दाल तडका.
दाल तडका. वाव, चल मी नित्य माका नको.
आता खाऊन दे.
खिचडी आम्ही खाते माका बरं नाही.
हे, हे, दोन दोन चमचे खाया.
दत्त्याची ओळख पडली मागा आहेत. तर गुड मॉर्निंग मंडळी, चार वाजून चाळीस मिनिटं झालेली आहेत आणि आम्ही सगळेजण उठान व्यवस्थित बाहेर निघायसाठी रेडी झालेलो हो.
कुडकुडतो प्रत्येकी दोन दोन पैकी आता.
मंडळी, वेरावळ स्टेशनला पोहोचल्यानंतर अशा प्रकारची बस लागलेली आहे, पण बसमध्ये आमका बसायचा नव्हता, त्यामुळे आम्ही टॅक्सी बुकून दिलो. टॅक्सी का रिक्षा रे?
टॅक्सी.
हा
टॅक्सी आता बघ यांच्या ठरवलं काय ठरवलं काय माहिती.
टॅक्सी.
टॅक्सी सांग तुझे दोन.
मंडळी, पाच वाजून वीस मिनिटं आली. वेरावळ स्टेशनवरसून आम्ही डायरेक्ट इलो आता सोमनाथला येलो आणि सोमनाथ हयसून बरोबर दीडशे मीटर वरती या.
सोमनाथ. दीडशे मीटर.
आणि सर आम्ही इलो रूम बघूच्यासाठी, पण रूम काही इतके खास नाहीत, पण पैसे पण जरा जास्त सांगायला लागलो, बाराशे रुपये, बाराशे पन्नास रुपये. पण हे सगळेजण सांगतात हजार रुपयेपर्यंत घेऊया.
सगळे मच्छीमार एरिया म्हणून सांग.
मच्छीमार एरिया पूर्ण वासान नुसतो कंटाळ येऊ लागलो हयसर. तर आता रूम बघलो, हा रूम आता फायनल झालो का आम्ही तिथं बॅगे बिगे टाकतलो आमचे. रिक्षावाला उतरलो, परत तोच विषय आमका वाटायला लागलो रिक्षावाला कमिशन बिमिशन घेता की काय, त्याच्यामुळे रिक्षावाला सांगलो इथून जा, म्हणजे रूम तितकं थोडं कमी होऊ शकता. तर बघूया आता मित्र काय करतात ते आणि जाऊया त्या रूमात. तर ह्यो फिक्स झालो तर ह्याच रूमात जातले.
हजार को होता है तो देखो ना भाई.
पैसे सांगता बाराशे पन्नास रुपये. एक असो हॉल टाईपच हा आणि गादी हा खालती घालूची. संडास बाथरूम हा तीन. बघूया आता फिक्स होता का नाही.
ए हे का तो सर पैसे दे मरे.
या
अपना नंबर नंबर ले लो भाई.
नंबर ले लो.
तर मंडळी, आता आम्ही इल्लेले आहो खंयसर सोमनाथ मंदिरच्या बाजूक दीडशे मीटर थंयसर व्ही एल शाह यांची धर्मशाळा.
किती आहे?
प्रशस्त हॉल हा, तीन संडास आहोत, तीन बाथरूम असत.
With attach bedroom.
आणि बाजारपेठ ही माका दिसता साईन एकोणीसशे एक्क्याऐंशी मधली हा.
Sign.
Scenes अरे
अकराशे रुपयापर्यंत रूम फिक्स झालेलो आणि रूम दिसा कसो
Good bye.
अशा प्रकारे तुम्ही झोपाक शकताय.
तोडा लक्ष नाही.
भाऊ
फाईव्ह स्टार हॉटेल आणि हे जे बेड आहे ते आपले ह्याचे आपले चॉकअप्सर बेड आहे, चॉकअप्सर बेड.
काय सांगताय, क्वालिटी मॅटर भाई, जॅग्वारचे आहेत ना.
जागवार ते चॉकअप्सर बेड.
तर मंडळी फायनली तयारी वगैरे झालेली आहे आणि आता वाजलेले आहेत प्रॉपर किती वाजले रे? परफेक्ट साडेसहा वाजलेले आहेत.
मंदिर
होय तो अजून उजवाडाक नाही आणि आम्ही सगळेजण तयारी करून चाललो सोमनाथला. तर सगळ्यांची तयारी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे शर्ट पॅन्ट बूट बीट घातल्याने आहेत.
त्या मंदिर कोणाचा माझ्या तू जैन जैन
जैन
जैन
जैन लोकांचा
दत्तप्रसादचा कॉस्ट्युम अशा प्रकारे इथे ताप तुम्हाला बघायला मिळतोय.
दत्तप्रकाश असो फॅन्सी मध्ये
आउटफिट व्हेरी नाईस.
तर भाऊ आणि साई तुम्हाला दाखवतो असे चांगल्या रुबाबात मस्त वाटता.
शिवाय नमः, महादेवाय नमः, महाकालेश्वराय नमः, त्रिनेत्राय नमः, सोमनाथाय.
मंदिराच्या आवारात आम्ही पोचलेलो आणि आता मोबाईल जरा डिपॉझिट करतो, पण सर चार्जेस नाही, फ्रीमध्ये. नंतर भेटू आपण, मोबाईल डिपॉझिट करतोय. नाही देवदर्शन झालेलं आणि आत्ताच आम्ही बाहेर पडलो. सगळ्यांचे मोबाईल आपले आपले मोबाईल वाटून घेतले नाही बघा आताच. इतक्या जबरदस्त मंदिर ना, खूपच भारी वाटलं. दर्शन दर्शन घेता घेता डोळ्यातून पाणी येलंय, म्हणजे एकदम जागृत देवस्थान हा. खूप म्हणजे खूप भारी वाटलं, जबरदस्त. नक्कीच मंडळीने तुम्ही हयसर या, कारण जागृत देवस्थान हा खूप म्हणजे खूप चांगला वाटता, मन प्रसन्न होता एकदम. असं वाटतं तुमच्या सोबत देव चलता, बाजूकच हा तुमच्या, तुमचा हात धरलाय. दाखवते एकदा मंदिर लांबसून.
हो, हैसर एक फिरण्यासाठी एक जबरदस्त जागा आणि सगळे जे मित्र ते म्हणाले तुम्ही कोण जाणार आहे जाया, तर त्यातले मी आणि प्रभात फक्त चलाक निघालो. इतकी जबरदस्त जागा आहे ना, बघू शकताय असो रस्तो हा. हयसून आमका जरा पुढे गेल्यानंतर संपूर्ण मंदिरचो व्ह्यू दिसता आणि आमका फोटो आणि व्हिडिओ जे काढूचे होते ते आमका थंयसूनच काढूक बरे गावतले असा वाटता. त्याच्यामुळे आम्ही थंयसर पहिल्यांदा जातो आणि नंतर बघतो. ही बाई आमच्या वांगडा होती मागाशी. अशा प्रकारचो व्ह्यू तुमका बघूक गावता हयसर. मंडळीनो, हीच ती जागा जिसर आमका मागासपासून जावचा होता. लांब लांबसून बघू होतो हयसर येवच्यासाठी आणि आता आमका हयसर एक भेटला आणि या आता तर एक भेटला बघ प्रभात, पुरेपूर वापर करून घ्यायचो म्हणजे व्यवस्थित मंदिराचे व्हिडिओ वगैरे झूम करून काढायचे.
भारी आहे. मस्त.
मोबाईलला झूम सुद्धा मस्त आहे, त्याच्यामुळे एकदम क्लिअर व्हिडिओ येतो, झूम किती पण करा. वाव, एकदम पॉवरफुल वाटला, जबरदस्त फिलिंग. आणि मगापासून जे फोटो काढू देत नव्हते त्याच्यात, ते आता हैसर काढून देतात फोटो, मस्त वाटतं एकदम काढू देतात.
हा हा हा.
म्हणजे हे आम्ही बॅक साईडला येलो, फ्रंट साईडने फोटो आमका काढूचे असले तर तिथं किती म्हटलं नाही, दोनशे रुपयाक चार ना, दोनशे रुपयाक चार जर मोबाईल मध्ये असले तर, आणि तुमका जर कॉपी हवी असली तर शंभर रुपये होते.
दोनशे रुपये चार.
हा भाई, सेवनटीन प्रो मॅक्स है हमारे पास, कुछ टेंशन नहीं. सौ के पास दे रहे, सौ के पास, सौ के पास दे रहे, लेकिन हमारा गैंग वही उधर है, ग्यारह लोग है हम. म्हणजे नो डेमो दाखयता तो म्हणता डेमोचे पैसे घेणार नाही.
मंदिर आहे नहीं बैकग्राउंड पीछे का?
मंदिर का नेचुरल रहता है. ब्लर क्या होता है?
तर म्हणजे सकाळचो नाश्तो इलेलो हा आणि प्रत्येक जण आपलो आपलो नाश्तो करतो. ते काय खाते रे नक्की विषय काय? डोसा काही डोसा आणि पावभाजी.
मिक्स व्हेज.
काही मोबाईल जरा बाजूला ठेव आणि जरा पोटा पाण्याचं बघ, कारण रुमाचे पैसे.
झोप येता झोप.
रूमातल्या बॅगे जाऊन बघायला पाहिजे आधी, आहेत त्या जागेवर.
ही माझी घर, माझी काय माझं काढले का प्रभात ही तुझी काय ही?
काय ए, जाते की.
काय रे, मी आता दुकानात आणतो बाहेर, तुम्ही पैसे देऊ नका मला.
बाई.
पाहुणे मला लोकल होत म्हणणं.
पावणे बाराची लोकल लोक उभे राहायची लोकल नाही रे. पावणे बाराची आता एक तास हा, खूप वेळ लागतो.
ए तिकीट काढून जाऊया ना. काय रे तिकीट काढून जाऊया.
हा यस, तिकीट काढून जाऊया. हा, चला तर.
पहिला बघूया.
ट्रेनिंग जाऊ बरं रे, चढून बिडून जास्ती ना डायरेक्ट उतरला चालेल.
काय रे तिकीट काढून जाऊया ना.
हो, जाऊया, तिकीट काढून जाऊया.
काय काय चढा उतराचं काय शंभरदा चढतले काय काय.
तिकीट काढून जाऊया मा. काय रे.
हसता बरोबर.